आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
वळसंग येथील श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पोलीस काका व पोलीस दीदी मोहिमेअंतर्गत माता पालक सभा संपन्न. वळसंग येथील श्री केंचराया शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता माता पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक श्री काकतीकर व अकबर शहा यांच्या हस्ते करण्यात आले. सभेला प्रमुख पाहुणे म्हणून जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री जीवन कांबळे तसेच पोलीस कॉन्स्टेबल श्री कोंडिबा बंडगर यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात त्यांनी POCSO कायदा, विद्यार्थ्यांचा मोबाईल गैरवापर, व्यसनाधीनता, मुलांवरील ताणतणाव तसेच पालकांनी नियमितपणे मुलांच्या शिक्षणावर लक्ष ठेवण्याचे महत्त्व व स्पर्धा परीक्षा यावर सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी काळजी घ्यावी यावरही त्यांनी विचार मांडले. सभेच्या शेवटी परीक्षेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना योग्य अभ्यास पद्धती, पालकांनी वेळोवेळी शाळेच्या संपर्कात राहण्याची गरज आणि शिक्षक पालक यांच्यात सुसंवाद याविषयी महत्त्वाचे मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी व मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.